नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण ब्रेड ऑमलेटची रेसिपी बघणार आहोत. ब्रेड ऑम्लेट खरं तर बनवायला अतिशय सोपं आहे, झटपट तयार होतं आणि ब्रेडबरोबर ऑमलेटचं कॉम्बिनेशन खूप मस्त जातं. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे ब्रेड ऑम्लेट करण्याकरता इथे मी दोन अंडी घेतलेली आहे. तर सर्वात अगोदर ती आपल्याला फोडून घ्यायची आहे. दोन अंडी फोडून मी त्याचं एक ऑमलेट तयार करणार आहे. तुम्ही तीन ते चार अंडी वापरू शकता आवडीनुसार, किंवा एका अंड्याचं सुद्धा ऑमलेट छान होतं. यात आपल्याला आता बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची टाकायची आहे. तर चॉपरमध्ये मी एक मोठ्या आकाराचा कांदा आणि तीन चार हिरव्या मिरच्या सोबतच बारीक करून घेतल्या होत्या. तर साधारण तीन चमचे मिरची आणि कांद्याचं हे मिश्रण यात मी टाकले. आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर टाकूया. लाल तिखट घालायचं आहे आवडीप्रमाणे आणि थोडंसं गरम मसाला यामध्ये टाकला आहे दोन चिमूट. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. थोडीशी धनेपूडसुद्धा घातली आहे. जर तुम्हाला यामध्ये टोमॅटो आवडत असेल ना तो सुद्धा तुम्ही बारीक चिरून टाकू शकता, पण इथे टोमॅटो मी घातलेला नाही आहे. आता छान फोर्कच्या मदतीने हे मी छान फेटून घेते, कारण एकजीव झालं पाहिजे मसाले आणि मीठ यामध्ये. आता हे बॅटर तयार आहे, याचं ऑमलेट तयार करू तयार करूयात. इथे तवा गरम करायला ठेवला आहे, त्यावर थोडंसं तेल लावून घेतलं आणि ह्या तेलावर आता जे आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना सर्व यामध्ये मी ओतून घेते. तर दोन अंड्याचं सांगितल्याप्रमाणे एक ऑमलेट इथे तयार करून घेते. गॅसची फ्लेम अगोदर लो ठेवायची आहे. लो का ठेवायची, कारण यामध्ये आपल्याला ब्रेड टाकायचे आहे. तर ब्रेड टाकताना ना अगोदर एका साईडने आपल्याला हे जे ऑमलेटचं मिश्रण आहे ना ते लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे ब्रेड टाकल्यानंतर याची बाजू बदलून घ्यायची. गॅसची आच जर मोठी असेल ना तर ऑमलेट पटकन तयार होतं आणि असा मसाला ह्या ब्रेडला लागला जाणार नाही. त्यामुळे अगोदर गॅसची फ्लेम जी आहे ना ती कमीच असावी. दोन्ही बाजूनी छान ह्या अंड्याचं मिश्रण जे आहे ना ते लागलं गेलेलं आहे ब्रेडला. आता खालच्या बाजूने हे ब्रेड यामध्ये मी प्लेस केले, साईडने थोडंसं तेल सोडून दिलं आहे. आता एक कडेने बघूया ऑमलेट तयार झाले की नाही. ऑमलेट छान अगदी झटपट असं हे भाजलं जातं, फारसा वेळ लागत नाही. खालच्या बाजूने मस्त लालसर रंग येईपर्यंत छान हे भाजलं गेलेलं आहे. आता हे आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे अगदी हळूवारपणे आणि छान हे ऑमलेट न मोडता मी हे पलटी करून घेतलं आहे. असं दाबत छान प्रेस करत ब्रेडची खालची बाजू आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. ऑमलेट तर सहजपणे भाजलं जातं. आता बघा कडाचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे ना तो मी आतमध्ये दुमडून घेतला आहे आणि ब्रेड आता आपल्याला ह्या ब्रेडची घडी करून घ्यायची आहे. थोडक्यात काय तर ऑमलेट मी आतमध्ये टाकलं आहे. जर तुम्हाला हवं असेल ब्रेड आतमध्ये ऑमलेट बाहेरून असं सुद्धा करू शकता. आता हे तुम्ही असंच सर्व केलं तरीसुद्धा चालेल गरमागरम, किंवा याचे तुम्ही दोन भाग करू शकता इथे दाखवलं आहे तसं, किंवा चार भागांमध्ये सुद्धा छोटे छोटे याचे तुकडे करू शकता. अतिशय सोप्या पद्धतीने झटपट असं स्ट्रीट स्टाईल ब्रेड ऑमलेट बनवून तयार आहे. रेसिपी नक्की करून बघा. कशी वाटली, कशी झाली हे कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.